झाले आता साठे कासयाचे लहान मोठे। एक एका पडलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती। नाही फिरो येत मागे, नाही फिरो येत मागे। झाले साक्षीचिया अंगे। झाले आता साठे कासयाचे लहान मोठे। एक एका पडलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती। तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, आता येथे नाही हेवा, आता येथे नाही हेवा। एका एका पडिलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती। झाले आता साठे कासयाचे लहान मोठे। एक एका पडिलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती। नाही फिरो येत मागे, झाले साक्षीची या अंगे। तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, आता येथे नाही हेवा।
देवा, आम्ही आमचा देहभाव तुला अर्पण केला आहे आणि त्याच्या बदल्यात तुझे निज स्वरूप आम्हाला प्राप्त झाले आहे. मग आपल्यामध्ये कसला आता लहान मोठा फरक राहिला आहे? अहो देवा, ज्यावेळी आपण एकमेकाच्या हाती आलो म्हणजे आपण दोघे एकरूप झालो, तेव्हाच माझी निश्चिंती झाली. देवा, आता तुझ्या या निज स्वरूपामधून आम्हाला मागे फिरता येणार नाही, कारण साक्षी ठेवूनच आपण एकरूप झालो आहोत. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, आता मी तुझ्या निज स्वरूपामध्ये एकरूप झालो आहे, त्यामुळे आता येथे कोणाविषयी हेवा ठेवावा?
साठे म्हणजे एकरूप झाले, एक झाले. येथे कास म्हणजे देह किंवा अहंभाव आणि लहान मोठे म्हणजे भेदभाव. तुकाराम महाराज म्हणतात, आता देह, अहम, लहानपणा, मोठेपणा हे सर्व भेद नष्ट झाले आहेत. देहभाव जळून गेला आहे आणि आत्मभाव जागा झाला आहे. एक एका पडिलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती. जेव्हा भक्त आणि भगवान परस्परांच्या हाती पडतात, म्हणजेच भक्ती आणि भगवंत एकरूप होतात, तेव्हा सर्व शंका, भय आणि असुरक्षितता नाहीशी होते. हेच निश्चिंती हे स्वरूप अवस्था आहे. ही अवस्था समर्पणातून प्राप्त होणारी मुक्ती आहे. नाही फिरो येते मागे, झाले साक्षीची अंगे. हा अनुभव एकदा झाल्यावर पुन्हा देहाभिमानाकडे परत जाता येत नाही, कारण हा अनुभव साक्षीभावाने झाला आहे आत्मसाक्षात्काराच्या ठिकाणी. म्हणून परत मी तू असा भेद नाहीसा झाला. तुका म्हणे देवा आता येथे नाही हेवा. संत तुकाराम महाराज म्हणतात, आता ईर्ष्या, स्पर्धा, द्वेष या भावना नाहीशा झाल्या, कारण जिथे सर्वत्र एकच चैतन्य आहे तेथे दुसऱ्याचा हेवा कोणाला करायचा, कोणाचा करायचा? सर्वत्र तोच विठ्ठल आहे. रामकृष्ण हरी. एक एका हा पडलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती, झाली तेव्हाची निश्चिंती. झाले आता साठे कासयाचे लहान मोठे, नाही फिरो येत मागे, झाले साक्षीची अंगे, झाली साक्षीची अंगे, झाली साक्षीची अंगे. तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, आता येथे नाही हेवा. झाले आता साठे कासयाशी लहान मोठे, एक एका पडिलो हाती, झाली तेव्हाची निश्चिंती. नाही फिरो येत मागे, झाले साक्षीची अंगे. तुका म्हणे देवा आता येथे नाही हेवा. रामकृष्ण हरी. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.